गुड मॉर्निंग सर्वांना. आज मी पहाटच साडेचार वाजता उठलोय. ॲक्च्युली मी दोन अलाराम लावले होते, साडेचारचा आणि चारचा. चारचा अलारामला उठलो म्हणजे कसं एकदम उठलं की उठणं होत नाही, थोडंसं लोळावं लागतंच, म्हणून दोन अलाराम लावले. चारचा लावला, चारचा वाजला, उठलो, झोप मोड झाली. साडेचारचा लावला, साडेचारचा वाजला, उठलो, तयार झालो. पाच वाजले आता. आत्ता मी चाललो आहे जॉगिंगला आणि नंतर जाणार आहे जिमला आणि माघारी येऊन आवरून कामाला लागणार आहे. म्हणजे मी आजपासून माझं रुटीन चेंज केलं आहे. सगळे झोपेत आहे, पण इकडे कृष्ण गेली का चालायला? नाही,
इतके लवकर.
आजपासून मी जाणार पाचला. आणि इकडं आहे साहिल सरत शंभून आप्पा. ऐ चल की जाऊ. पूजा उठ की ग पूजा. पिवड्या कसं झोपलंय. झोपताना पोरीचे कपडे काढत जा. आलोय गार्डनला, पळतो या एकटाच. हो. आलो जिमला. जिम झाली, आता चला घरी. सात वाजले तर आपली काळी मैना. ओके, साडेसात वाजता आंघोळ बिंघोळ करून रेडी झालेलो आहे, पण अजून कृष्णा उठला नाही. ए बबुआ, ए कृष्णा उठ की रे बाबू. पिहू पण उठली. Pihu good morning, Pihu good morning, good morning, good morning. गड्या थोडं पुढे काय की मी ठेवलाय चहा बनवायला, कारण आपल्याकडे आले आहे पाहुणे. पाहुणे पाहुणे नाही होते ना, मित्र आले तर आप्पा आप्पा आणि साहिल. आप्पा चहा कोरा चालेल ना तुम्हाला?
हा. आता दिल्यावर चालवायच लागेल क्या?
नाही, दूध काढ.
कशाला मी नाही लावत, मी लावतच नाही.
साहिल साहिल आता काय लावणार आहे?
काय नको बाबा, काय नाही.
काजळ लाव, सुरमा पाहिजे.
कधी पण
आंख में डालने के लिए शर्मा लगता है. आंख में डालता ना शर्मा, शर्मा पता है क्या तेरे को?
मला शूरमा.
शर्मा शर्मा ऐसा आंख में काजल लगाता है बच्चे जैसा. हाँ, आता आम्ही सगळेजण सकाळ सकाळ चाललो आहे सुप्याला, आप्पा मी आणि आमचे दोन मित्र. आता आपण जळगाव सुप्यात पोचलोय. इथं मंदिर आहे बघा. हे कशाचं मंदिर आहे हो आप्पा? हा
वैयक्तिक मारले स्वतः.
वैयक्तिक. तर चला आता इथं मंदिरात आपण दर्शन घेऊया. पहिला ही काय रे झाड कशाची इथं? हा बुट काढू आपण. कसं आहे? हा अयो, दोन दोन शिव आहेत तिथं. इथं लय भारी गाड्या. कुठलं तरी हे दिसतं,
गोरक्षनाथाचं मंदिर.
गोरक्षनाथाचं मंदिर आहे. किती मस्त मंदिर आहे. दर्शन झालं सकाळ सकाळ.
वा, मन प्रसन्न झालं बाबा इथे येऊन. या बारामतीपासून जवळजवळ पंचवीस किलोमीटर आहे का? गाय एक दाखवतो तुम्हाला. वा, वासरू गाय दूध पिते, किती भारी जीव आहे. इथे एक उंबर एक आहे, उंबर. इथं कासवा झाड, इथं पण एक उंबर आहे. हर हर महादेव. गणपती बाप्पा बजरंग बली पण आहेत, सगळ्यांचं दर्शन होते आज. जय बजरंग बली, गणपती बाप्पा मोरया.
तू इकडे माझ्या घरी काय करतोय?
वाव मित्रांनो, लहानपणी आमच्या शाळेपुढं अशी प्राजक्ताची फुलं होती आणि आम्ही वेचायला जायचो. आणि आज मी कितीतरी दिवसात नाही प्राजक्ताचं झाड बघितलं. या आम्हाला धडा पण होता, कविता काहीतरी, प्राजक्ताची फुले. आणि वरती वाव, वरती शंकर पार्वती. सगळे गेले पाया पडून, तरी म्हणलं काय कमी वाजतंय, म्हणजे काय कमी वाजतंय माझ्या पायाला, बुटच राहिला तिथं. जाते बाजारी जाऊ दे मला. आता आलोय मी इकडे केळी बघण्यासाठी आप्पा बरोबर. ते जे आहेत ना त्यांची केळी बघायची. तर केळीची पानं अशी का फाटतात काय माहिती, काय कारण असेल कमेंट करून सांगा.
ना आता आता किती आता आज आता सुरुवात झाली आहे
हा, आता शिवले मी म्हणलं की अहो शिपा शिव द्या, प्लॉट किती आहे सगळा तुमचं?
आपला. बरोबर बरोबर.
स्प्रे फवारण्या वाचत्यात, ते काम करेल का?
प्रत्येक ह्याला फक्त देऊन टाकायचं.
जस्ट घरी आलो बघा, हिंडून फिरून तीन वाजले यायला. आणि लाईट नाही सकाळपासून, आणि लाईट नसल्यामुळे पाणी पण नाहीये. लय पंचायत उडली. कसं काय पाणी जरा बाहेरचं ड्रम बिरम भरून ठेवा जा की.
आता माहिती आहे लाईट जाईल मग रोज लाईट असते आणि आज लाईट नाही, आज गुरुवारमुळे लाईट नाही.
आज म्हणजे मला वाटतंय शक्यतो नव्याण्णव टक्के जातच नाही लाईट. गेली तर तासाभरात येते, पण आज जरा लयच वेळ झाला गेली. पिऊ काय आणले? पिऊ काय आणले? कोणी दिलं? कोणी दिलं? मम्मीने दिलं. काय म्हणली मम्मी? पिवड्या मला पाणी आणखी प्यायला.
तुम्ही जावा.
आता चाललंय आमचं शूटिंग.
तू काय म्हणायचं माहितीये का? अगं पांडू काय म्हणे, अहो त्यांनी तर मला लावलंय, त्यांची झोप मोड नका करू. मग तो गटुडी घेतल्यावर जोरात पांडूला बोललं जाते, नका नका म्हणायचं.
राधो कटाळे या झोपेतनं उठून आणलं हिला, हाय ना?
त्यांनी तर सांगितलंय तुम्हाला जायला, त्यांची झोप मोड करा, तुम्ही जावा जावा मला मी बघतो.
तुला करायचं का?
मग इकडे बघ, समजा फॉलो मध्ये घेतो भाऊ.
लावा. असं शूटिंग चालू आहे बघा यांचा. तिघींना रुक्मिणीचं रूप दाखवलंय.
राहतो, हस हस
पिवळी कसं पाय चोपते माझा. चोप बाबू, चोपा
ओके बा.
चोपा.
शूटिंग संपले बघा मित्रांनो आत्ताशी. किती वाजले आता? किती वाजले आता? सात वाजले, सात.
पावणे सात.
आणि पूजाला आले डोळ्याला रांजणवाडी आहे बघा इथं. हा सोड ना हात सोड, मी दाखवतोय ना इथं. त्यासाठी आता चाललोय दवाखान्यात. हं? तुमच्याकडे काय उपाय असला घरगुती तर सांगा. तसं तर इंजेक्शन घेऊन येतोच आहे, बघू. मम्मीला दवाखान्यात घेऊन येतो. हा नको नको ना, तुला इंजेक्शन ठोकीन मग, इंजेक्शन देईन मग डॉक्टरला द्यायला लावेन इंजेक्शन. इथं इथं इंजेक्शन द्यायला लावेन. जा घरात पळ लवकर, पळ पळ पळ
ये आपलं चल डॉक्टर त्याचं सुईत मारतो.
पळ घरात.
चल मम्मीला मार.
बसा. वय बावीस,
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव
नव्वद शहाण्णव.
शहात्तर. तुझं वजन किती केलंय? अठ्ठेचाळीस. फोर्टी एट किती? फोर्टी फोर्टी एट म्हण. हां नाही येत वय. फायनली आलो हॉस्पिटलमधून. डॉक्टर म्हणला दोन चार दिवस काय जाणार नाही तुमची, काय त्याला वाटतं रांजणवाडी. आणि आम्हाला परवा दिवशी शूटिंग करायचं या, पण कमी आहे एवढी नाही दिसत. दोन दिवसामध्ये जायला असं मला वाटतंय. गोळ्या आणल्या तर सगळ्या गोळ्या खाणार तर आज संध्याकाळी खाते, उद्याच्या गोळ्या जिकडं तिकडंच असते हिच्या मागच्या बघ बेगभर गोळ्या लागलाय. हा काय या? हा बाबा खातोस का?
गोळ्या तिथं दाखवते आत्यांच्या ती.
हो गोळ्या दाखवते माझ पिलू. आय तू खाते का ग गोळ्या गुडघ्याच्या?
हम्म.
अर्धे अर्धे खा.
ती बघा की खायला आणलंय का मगापासून.
काय हो माझ बाबू खायला कॅडबरी आणली तुला? कॅडबरी.
कुठे म्हणा
हा कृष्णासारखीच आहे गाड्या.
दर राधा राधा
पाठी
मा मला बोल.
ताईला ताईला दी.
आता पिहून आणि कृष्णाने मला माग लागून लावून पिझ्झा खाण्यासाठी इथं आणलं या मॉल पशी. हे बघा मॉल. कृष्णा तुला काय खायचं?
पिझ्झा.
पिवड्या तुला काय खायचं? ए पिझ्झा. इला बालिक तोंडाने पिझ्झा म्हणते. पिझ्झा यायला लय उशीर लागतो म्हणून ह्या दोघांना घेतली आईस्क्रीम. कशी लागते आईस्क्रीम?
चांगली.
मम्मीला न्यायची का आईस्क्रीम पिवड्या? <laughs> नको म्हणते माकडेने, <laughs> नको म्हणते.
मग काय झालं?
अयो पिवड्या एकटंच पप्पाला सोडून खातय. पिऊ मी तुला पिझ्झा दिला, आईस्क्रीम दिलं, तुम्हाला भेळ एकट्याला सोडून खाते का ग बाबू? कृष्ण कुठे या?
कृष्णा का? कृष्णा गेलाय पप्पा सोबत कपडे.
जेव.
गोळ्या खाल्ल्या ना सगळ्या तुझ्या?
अहो जेवायचंय.
जेवायचे का?
हा ती जेवल्यावर खायचं.
जेवायच्या आधीच आहे ना?
खाली जेवायचं आधी.
हा, चल वाढ जेवाय चल. आईने बाजार आणलाय बघा, आणि बाजारात असे खायला आणलंय. लहानपणी आणायच्या. हे काय आणलंय असलं?
कशी आहे हे?
शेंग. आणि अयो कांदा, कांदा कसा किलो आणलाय आहे?
गोब्यासारखं शेंग दहा रुपयाने
जर कस्टमरला दहा रुपयाने भेटत असेल तर शेतकरी जागेवर किती रुपयाला विकत असेल? होय आहे.
तरी जागा पाच रुपयाने देत असते मी. पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये.
दायचं तर कांदा असाच पडलाय दायचा. आणि लिंब कशी आणली?
आणि लिंबू तीस रुपयाचे अर्धा किलो.
फक्त वीस रुपयाचे अर्धा किलो.
काय काळापूर्वी शंभर रुपये पावशेर होते
हा मग काय चारच लिंबायचे पावसाळ्यात लय महागाची मी आणायची झोपली.
आणि आता तीस रुपये. महाग आहे म्हणून काहीच आणत नाही.
जी महाग वस्तू आहे ते आत्या आणत नाही.
आता ही आता महाग आहे बघ वांगी.
तर तर वांगेच खायचे नाही तर.
वांगी लय महाग आहे.
वांगीच खायची नाही
चला
शंभर रुपये किलो वांगी ते.
तरी आत्यांनी आणतात.
चला आता जेवण करू.